नमस्कार भावानो, हा सागर रोडेचा पहिलाच mini vlogs आहे बघा भावानो. आणि आता तुम्ही ना तुम्हाला मी छोटा ना होम टूर दाखवणार आहे. मग म्हणलं चला दाखवून देऊ आपलं सगळं घर बीर. या बाई समोरचं घर आहे ना आपलं वालय, आपण तिथं राहतो. आणि इथं समोर आपल्या गायांचा गोठा आहे. आता सगळे ब- बच्चे दिसते तुम्हाला, ते गाया सगळ्या चरायला गेलेले आहे पप्पा घेऊन, कारण की आज मी घरीच म्हणलं आज आहे ना छोटा मोठा ब्लॉग बनवूनच घेऊ. आणि इथं समोर आहे ना आपला ट्रॅक्टर लावलेला आहे. इथं ट्रॅक्टर पाहू शकता तुम्ही, आपलं ट्रॅक्टर पेरणी यंत्र सगळं लावून दिलं आहे. आता काही कामाचं नाही, शेतीतले सगळे कामं आवरलेले, तेव्हा काही हे समोरचं शेड आणि या बाई समोरचं शेड, हे दोन्ही शेड आपले बघ भावांनो. याच्यामध्ये आपण कोंबड्या टाकीत राहतो, पण आता सध्या पाणी नव्हतं त्याच्यामुळे कोंबड्या नाही टाकेल. आता येणारच आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवीन मी. चला आपण पुढे जाऊ थोडं, तुम्हाला आहे ना आपली मका दाखवतो. आपण मका लावलेली शेतीमध्ये काय आहे, आणि पलीकडून खाली बाजरी, काही असू नाही तर नसू, गायला मका आणि माणसाला बाजरी लागतीच, तेव्हा दोन्ही करून ठेवलेले भाऊन. ट्रॅक्टरला गोड दिसू राहिला आहे ना समोरून. या बाई ही पप्पाची गाडी आहे बघा. आमचे पप्पा माय का गाडी देते नाही, कारण मी कुठं मला झेपत नाही.